नमस्कार मंडळी, तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही पण आपल्या भारतामध्ये असे एक गाव आहे ज्याला विधवांचं गाव असं म्हटलं जातं. हे ऐकायला थोडंसं विचित्र वाटू शकतं पण या गावाची कहाणी खूपच वेदनादायी आहे. राजस्थानच्या बुंदी जिल्ह्यातील budhpura नावाच्या या गावामध्ये 35 वर्षावरील 70% महिला तरुणपणीच विधवा होतात. या गावाचं दुर्दैवी सत्य नेमकं काय आहे सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर यामागे एक भयंकर आजार आहे ज्यामुळे गावातील पुरुषांचा लवकर मृत्यू होतो आणि हा आजार त्यांना सँडस्टोनच्या खाणीमध्ये काम केल्यामुळे होतो. silicosis नावाचा हा आजार budhpura गावातील लोकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. budhpura गावच्या आजूबाजूच्या खाणींमध्ये दगड फोडण्याचे काम मोठ्या प्रमाणावरती चालते. दगड फोडताना हवेमध्ये जी धूळ उडते त्यामध्ये सिलिका नावाचं एक घातक रसायन असतं आणि ही धूळ काम करणाऱ्या मजुरांच्या फुफ्फुसात जाते आणि त्यानंतर त्यांना गंभीर नुकसान पोहोचते, ज्यामुळे silicosis नावाचा दुर्धर आजार होतो. आणि या आजारामध्ये सुरुवातीला खोकला येतो, तोंडातून रक्त पडू लागतं आणि श्वास घ्यायला त्रास होतो. पण यावर वेळीच उपचार केले नाहीत तर त्या रुग्णाचा जीवही जाऊ शकतो. आणि डॉक्टर सांगतात की एकदा का हा आजार झाला की व्यक्ती जास्तीत जास्त फक्त 5च वर्ष जगू शकते. म्हणजे यावर ठोस उपचार अजून उपलब्ध नाहीत, पण या आजाराला नियंत्रणात ठेवता येतं. आणि खरं तर या जीवघेण्या आजाराचा परिणाम केवळ पुरुषांवरतीच नाही तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबावरती होतो. जेव्हा घरातील कमवणाऱ्या मुख्य व्यक्तीचाच मृत्यू होतो तेव्हा त्याच्या पत्नीलाही पोटाची खळगी भरण्यासाठी नाईलाजाने त्याच खाणीमध्ये काम करावं लागतं. आणि त्यांना माहिती असतं की या कामामुळे त्यांच्या पतीचा जीव गेला, पण त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. आणि या खाणीमध्ये काम करून त्यांना दिवसाला फक्त 300 ते 400 रुपये मिळतात आणि ही खाणच त्यांच्या जगण्याचा एकमेव आधार बनली आहे. त्या खाणीत काम करणाऱ्या एका महिलेच्या अनुभवावरून तिचे पती silicosis मुळे वारले आणि या कुटुंबाला जगवण्यासाठी तिलाही याच खाणीमध्ये काम करावं लागलं. आणि धक्कादायक बाब म्हणजे ती स्वतः देखील या आजाराने त्रस्त आहे आणि या महिलांसोबतच त्यांची मुलं देखील या धोकादायक कामामध्ये गुंतलेली आहेत. त्यामुळे कमी वयातच श्वास घेण्यामध्ये त्रास होतो. डॉक्टरांच्या माहितीनुसार त्यांच्याकडे रोज 50 ते 60 रुग्ण श्वासासंबंधी समस्या घेऊन येतात आणि त्यापैकी अर्धे रुग्ण silicosis ने ग्रस्त असतात. एका 45 वर्षीय रुग्णाबद्दल डॉक्टरांनी सांगितले की जेव्हा तो रुग्ण दवाखान्यात आला तेव्हा त्याची फुफ्फुसं पूर्णपणे निकामी झाली होती. या गावाचं दुर्दैव हे आहे की गावातील लोक कधीच म्हातारे होत नाहीत, कारण तरुणपणीच त्यांचा जीव जातो. आणि हे केवळ गावापुरती समस्या नाही तर असुरक्षित खाणकामामुळे निर्माण झालेल्या भीषण परिस्थितीचं एक जिवंत उदाहरण आहे. मंडळी, budhpura गावातील हे हृदयदायक वास्तव आपल्याला अंतर्मुख व्हायला लावतं. अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्यावर तुमचं नेमकं मत काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.